हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, सकाळचे 5 वाजून 15 मिनटं झालेले आहे आणि आम्ही 4 वाजेपासून उठलेलो आहे. तर आम्ही कशासाठी उठलेलो आहे? तर इकडं साहेब चालले आहेत मुंबईला आणि ही बॅग त्याची. साहेबांची फ्लाईट होती 6:45 वाजायची, तर एक तास अगोदर त्याला आम्ही सांगितलं जा म्हणून. तर हे बघा, आता उलटे दिसत असेल तुम्हाला हे, मी सरळ कॅमेऱ्यानं सरळ करून दाखवते. आणि इकडे मम्मी शोधत आहे त्याचा रुमाल. सापडला का? मग कसं वाटतंय छोटू तुला, आज फर्स्ट टाइम तू फ्लाईट मध्ये बसणार आहे?
खूप छान वाटतंय आणि पूर्ण ब्लॉगिंग मी करणार आहे तिथं, तितकं होईल माझ्याकडून तितकं प्रयत्न करेन मी शूट करायचं.
तू जाण्यासाठी मम्मीला किती डोकं लावलं
<laughs> खूप डोकं लावलं मम्मीने, खूप डोकं लावलं.
आणि मम्मीला तुला किती डोकं लावल्याच्या नंतर परमिशन दिली ते?
त्याच्यानंतर इंटरनॅशनल ट्रिप होणार आहे माझी मित्रांसोबत माझी बँकॉकची. तर तेच
बँकॉक, थायलंड वगैरे. तर ही अशी बॅग, ही असे न्यू न्यू शूज, हा असा लुक आहे त्याचा, मॅचिंग शर्टवर मॅचिंग शूज.
तेच आपलं सध्याला तयारी चालू आहे.
आणि आता हा निघणार आहे मुंबईला. तर मुंबईचा सगळा व्लॉग तुमच्या बरोबर शेअर करणार आहे, नक्की बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you. Bye bye.
Bye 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 कर ना व्लॉगिंग.
हाय कर. त्याला सांग पाण्याकडे जाऊ नको.
बाय.
असं काही नाही, आमची गोडी बसता येईन का रे काय? बाय. काळजी घे हा.
बाय. हा हा कर.
बसता नाही निवांत जरा सुटकेस है ना?
हम्म?
सुटकेस घेऊ.
हम्म.
मला घेऊन सुटकेस.
हा आहे सिटिंग एरिया एअरपोर्टमध्ये. सध्याला सिक्युरिटी चेक झाला आहे. आता मी चाललोय स्टेअर्सनी वरती. मी तुम्हाला दाखव. इकडे खाली सिक्युरिटी चेक असते आणि असं करून आपण चाललो आहे वरती. माझं ticket. So here we go. So guys, मी पोहोचलो आहे फायनल स्टेपमध्ये, गेट नंबरमध्ये. माझा गेट नंबर आहे 3 आणि फ्लाईटला यायला थोडा वेळ आहे अजून. आल्याच्या नंतर ते त्यांचं प्लेनमध्ये साफसफाई वगैरे ETC सर्व चेक झाल्याच्या नंतर वन बाय वन, म्हणजे ग्रुपमध्ये 1 बाय 10, मग 20 बाय 30, असं 30 30 20 20 करून लोकांना आत बोलवतात आणि स्टेप बाय स्टेप सगळ्याला बसवतात तिथे. मग मी तुम्हाला जितकं होईल तितकं प्रयत्न करतो शूट करून दाखवण्याचा. तर प्लीज पूर्ण ब्लॉग बघा अशी रिक्वेस्ट करतो मी.
बांधे रखें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास्क आपकी कुर्सी के ऊपर लगे पैनल से अपने आप नीचे आ जाएंगे। आप अपनी कुर्सी पर बैठे रहें। जैकेट को इस विमान से हटाना वर्जित है। आपातकालीन स्थिति में इस विमान में स्लाइड्स या स्लाइड राफ्ट्स लगे हुए हैं। हमारे सुरक्षा निर्देश पत्र में इनका स्थान और उपयोग के निर्देश हैं। आपके लिए ब्रेल में एक सुरक्षा सूचना कार्ड और संचार गाइड उपलब्ध है।
नमस्कार, हम आशा को उड़ान देकर राष्ट्र से जोड़ने के लिए समर्पित है। हम इस मौके की शुक्रगुजार हैं कि आज हम आपकी सेवा कर सके। आशा करते हैं आप ऐसे ही इंडिगो का चयन करते रहेंगे। धन्यवाद। Ladies and gentlemen, we are committed to giving wings to the nation by connecting people and aspirations. Thank you for making Indigo your preferred airline and giving us the opportunity to serve you today. We look forward to exploring the blue sky along with you again.
मुंबईमध्ये एंटर झालो आहे.
कृपया ध्यान दीजिए, सभी यात्रियों से निवेदन है, वे अपनी कुर्सी पर बैठे रहे और कुर्सी की पेटी बांधे रखें। Requesting all passengers to kindly remain seated with their seat belts fastened, please. Thank you.
ये है अंधेरी ईस्ट. एयरपोर्ट पे हम लैंडिंग करने वाले आ रहे हैं.
सो हम लैंड कर चुके हैं मुंबई एयरपोर्ट, छत्रपति शिवाजी टर्मिनल. चलो.
हा माझा भाऊ आहे, मला घ्यायला आला आहे गाडीवर. मस्त मस्त.